नगर मनमाड रस्त्यावर अपघात मालिका पुन्हा सुरू झाली असून विद्यापीठ प्रक्षेत्रात मध्यवर्ती रोपवाटिकेजवळ भीषण अपघातात एक जण जागीच ठार झाला आहे. गाडी क्रमांक MH 10 EA 9131 ही इनोव्हा क्रेटा गाडी नाशिकहून सांगलीच्या दिशेने जात असताना सिमेंट ब्लॉक भरलेला ट्रक क्रमांक MH 17 CV 0606 जात असताना रात्री 1:30 वाजता इनोव्हा गाडीला ओव्हरटेक करताना मोठ्या खड्ड्यात टायर गेल्याने झोल बसून इनोव्हा गाडीवर ट्रक पलटी झाला. वजनदार ब्लॉक इनोव्हा गाडीवर पडल्याने इनोव्हा गाडीचा चक्काचूर झाला. यात पाठीमागे बसलेले संभाजी टोणे हे जागीच ठार झाले असून क्रेटावरील वाहन चालक संदीप सीताराम नरळे, वय 28, राहणार कवठे महांकाळ, जिल्हा सांगली व अजित सिंह करचे, वय 35, राहणार पाचेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर हे गंभीर जखमी झाले आहेत. तर ट्रक चालक किरकोळ जखमी झाला आहे. गेल्या 2-3 महिन्यापूर्वी या महामार्गावर मोठ्या प्रमाणात नागरिकांना अपघातात जीव गमावा लागला आहे. त्यामुळे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मोठे आंदोलन केले होते. त्यामुळे या महामार्गावर होणारी जड वाहतूक बंद केल्याने दरम्यान अपघाताला थोडाफार आळा बसला. मात्र या महामार्गावर पुन्हा जड वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढत असून रस्त्याच्या एका बाजूने काम चालू असल्याने एकेरी वाहतुकीतून वाहतूक चालू असून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. पुन्हा अपघात सुरू झाले आहेत. सध्या या रस्त्याचे काम कासवगतीने चालू आहे. सदर काम जलद गतीने करून वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.